नमस्कार, मी Rahul Kulkarni. Thank you so much, तुम्ही लाखोच्या संख्येने हे व्हिडिओ बघताय. तीन महत्त्वाच्या घडामोडी अमेरिका, चीन आणि भारताच्या संदर्भात आहेत आणि त्याचा महत्त्वाचा अँगल ऑब्व्हियसली रशिया आहे. काल पाकिस्तानमध्ये अमेरिका आणि पाकिस्तान संदर्भामध्ये एक महत्त्वाची घडामोड घडली आणि बलुचिस्तान लिबरेशन आर्मी, की ज्या स्वातंत्र्यवीरांना भारताचा पाठिंबा आहे असं पाकिस्तानचं मत आहे आणि ऑब्व्हियसली ते त्यांना दहशतवादी म्हणतात. एक त्यांनी ऑल आउट ऑपरेशन तिथं सुरू केलं आहे. येत्या तीस तारखेपर्यंत बलुचिस्तान प्रांतामध्ये पूर्णपणे इंटरनेट आणि मोबाईल सेवा बंद आहे. त्या ठिकाणी पन्नासहून दहशतवादी ठार झालेत. तर त्या बी एल एला आणि तहरीके पाकिस्तान ह्या दुसऱ्या दहशतवादी संघटनेला, की ज्याला तालिबानचा पाठिंबा आहे असं मत आहे पाकिस्तानचं, आणि तालिबान भारताच्या मदतीनं पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान प्रांतामध्ये अस्थिरता निर्माण करत आहे, असं ज्या दोन संघटनेवरती, तहरीके पाकिस्तान तालिबान, अर्थात तालिबान हा शब्द तिथं नाही आहे, तहरीके पाकिस्तान आहे, आणि बलूच लिबरेशन आर्मी, की ज्यांनी पाकिस्तानच्या सैन्य दलावरती मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले चढवले, त्यांचं मोठं सैन्य दल आणि मनोधैर्य खच्चीकरण केलं होतं, तर त्या दोन संघटनेला अमेरिकेनं आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना म्हणून घोषित केले. ऑब्व्हियसली बलुचिस्तानच्या तिथल्या नागरिकांनी ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताला ज्या पद्धतीचा पाठिंबा दिला होता, तर भारतात आणि परराष्ट्र मंत्रालय विभागाअंतर्गत या गोष्टीला काही फार सकारात्मक बघितलं जाणार नाही. आणखीन एक गोष्ट, बेंगलुरूमध्ये आपल्या हवाई दलाच्या प्रमुखांनी जे सांगितलं की आम्ही पाच पाकिस्तानची लष्करी विमानं आणि एक स्पेशल विमान असे एकूण सहा विमानं पाडली. खरं म्हणजे एम एफ सिक्स्टीन ही जी पाकिस्तानमध्ये असलेली अमेरिकेची सगळी विमानं आहे, त्याचं संपूर्ण कंट्रोल हे अमेरिकेमध्ये आहे. म्हणजे एंड युजरला जे काही घडतं त्याबद्दलचं सगळं नियंत्रण हे अमेरिकेच्या लष्कराकडे आहे. आज जरी ती पाकिस्तानच्या एअरफोर्सकडे ही विमानं असली तरी. म्हणून जेव्हा ह्या संदर्भामध्ये व्हाईट हाऊसमध्ये प्रेस कॉन्फरन्समध्ये तिथल्या पत्रकारांनी हा प्रश्न विचारला, त्याला इंग्रजीमध्ये ज्याला डक करणं म्हणतो आपण, तसा तो मुद्दा त्यांनी पाकिस्तानकडं टोलवून दिला. ते म्हणाले की पाकिस्तानचं लष्कर त्या संदर्भामध्ये बोलेल. खरं म्हणजे ज्याचं कंट्रोल अमेरिकेच्या हातामध्ये आहे त्या विमानासंदर्भामध्ये साधारणपणे ह्या आधीच्या ऍडमिनिस्ट्रेशनचा असा स्टँड होता की भारताविरुद्धच्या संघर्षामध्ये कोणत्याही पद्धतीनं अमेरिकेनं दिलेल्या ह्या विमानाचा लष्कर सिद्धतेचा वापर केला जाणार नाही. आता सगळंच बदलतंय आणि म्हणून येत्या सोमवारी जेव्हा चीनचे स्पेशल विदेश मंत्री, ज्यांना सीमावादावरती चर्चा करण्याचा पूर्ण अधिकार चीनच्या वतीनं दिलेला आहे, ते भारतामध्ये येत आहेत. आणि म्हणून ह्या सगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये चीन, रशिया आणि भारत हा जो अलीकडचा सौहार्द वाढतोय त्याकडे खूप बारकाईनं माझं लक्ष आहे. ते जेव्हा येतील तेव्हा, कारण त्याच्या आधीच मॉस्कोमध्ये येत्या पंधरा दिवसामध्ये अजित डोभाल यांची जी मिटिंग आहे त्या मिटिंगमध्ये व्लादिमीर पुतीन जे भारतामध्ये येणार आहेत त्याचं एक रूपरेखा तयार केली जाते. हे जे सोमवारी चीनचे विदेश मंत्री येत आहेत, ज्यांना आपल्या सीमावादासंदर्भामध्ये विशेष अधिकार शी जिनपिंग यांनी दिलेले आहेत भारतावर चर्चा करण्यासाठी, कारण गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि शी जिनपिंग यांची चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये हा जो सीमावाद आहे त्याच्यावरती तोडगा काढायचं ठरलं, त्याच्यातली ही पुढच्या पातळीवरची चर्चा आहे. आता हा योगायोग नसतो बघा की जेव्हा शांघाय कॉपरेशन समिटच्या निमित्तानं पंतप्रधान हे चीनमध्ये जाणार आहेत आणि शी जिनपिंग यांच्याबरोबर त्यांची आणि मोदी यांची चर्चा होणार आहे, पुतीनही तिथं असणार आहेत, त्यावेळेला हे विदेश मंत्री येत आहेत. तर अमेरिकेचा अलीकडे जो भारताला खिजवण्याचा प्रयत्न सुरू आहे, आणि मी नेहमी म्हणतो की अमेरिकेसारखं स्वार्थी राष्ट्र ह्या पृथ्वीतलावरती नाहीये. प्रत्येक राष्ट्राला स्वतःचा स्वार्थ जोपासण्याचे पूर्ण अधिकार आहेत, पण मग तुम्ही आधुनिक लोकशाहीतल्या मूल्यांचं जे इतर देशावरती दडपण आणता ते किती खोटारडं असतं हे वारंवार सिद्ध होतं. म्हणजे ज्या राष्ट्रानं ह्या जगामध्ये सर्वाधिक दहशतवाद पोचला त्या पाकिस्तानच्या बरोबर आज अमेरिका पुन्हा नव्याने उभा राहताना दिसते आहे. एवढंच नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवरचा दहशतवाद संपवण्यासाठी पाकिस्तानला जो गट आहे त्याचं उपाध्यक्षपद दिलंय. जनरल असीम मुनीर हे तिथे जाऊन पाक अमेरिकेच्या भूमीवरून आणि नंतर बिलावल भुट्टो, ते थोडासा इंटेलेक्च्युअल मनुष्य असं मला वाटलं होतं बिलावल भुट्टो, परंतु त्याच्या राष्ट्राच्या हिताच्या गोष्टी करत असताना तो ज्या पद्धतीनं भारताला धमक्या देतो आहे, तर अमेरिकेच्या भूमीचा भारताच्या विरोधामध्ये पाकिस्तान वापर करत असताना शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या न्यायानं चीन आणि भारत वागताना दिसत आहेत. आणि या घडामोडी अत्यंत बारकाईनं बघायला हव्यात, कारण भारतानं अमेरिकेच्या ह्या दबावाला बळी पडायचं नाही असं ठरवलंय. कारण ज्या दिवशी डोनाल्ड ट्रम्प यांचे विशेष दूत की ज्यांनी आता ह्या सगळ्या कर संरचनेची निर्मिती केलेली आहे ते पुतीन यांना बोलण्यासाठी मॉस्कोमध्ये होते, त्याच दिवशी अजित डोभाल हे बिझनेस फ्लाईट घेऊन अचानकपणे इस्तांबुल मार्गे मॉस्कोमध्ये गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी पुतीन यांच्याबरोबरची चर्चा केली. पुतीन हे भारतामध्ये ह्या वर्षाच्या शेवटी येणार आहेत, तर भारतानं रशियाला हे अश्युअर केलं की अमेरिका म्हणजे व्हाईट हाऊस आमच्यावरती जो दबाव आणतो आहे, पन्नास टक्के जो अतिरिक्त तेल खरेदीच्या निमित्तानं पंचवीस टक्क्याचा दंड वाढवून जो पन्नास टक्के कर केलाय त्याला आम्ही बळी पडणार नव्हतो. उलट तुमच्या बरोबरचे आमचे जे आधी आधी ऐतिहासिक कालखंडापासूनचे संबंध आहेत त्याला बळकटी देऊ. मला असं दिसतं आहे की आता हळूहळू भारताच्या विदेश नीतीमध्ये आणि पंतप्रधानांच्या मनामध्ये आणि त्यांच्या धोरणामध्ये सुद्धा अमेरिकेला इथून पुढे फार भाव द्यायचा नाही असं एकूण चित्र तयार होताना दिसतंय. फक्त त्यातली अडचण तीच आहे की चीन बरोबर आपले सीमावादाचे जे प्रश्न आहेत ते इतक्या सहजासहजी भेटणार नाहीत. चीन आणि भारत यांच्या दरम्यान मोठा अविश्वास आहे. तो अविश्वास हा आजचा नाहीये, गेल्या अनेक वर्षाचा आहे. आणि पुन्हा तिथे पण पाकिस्तानचा अँगल आहे जो विसरून चालला नाही की पाकिस्तान आणि चीन यांचे जे संबंध आहेत त्या संबंधामध्ये भारताला चीनबद्दलची विश्वासार्हता वाटणं हे महत्वाचं आहे. या सगळ्यामध्ये एकच असं राष्ट्र आहे की जी ही विश्वासार्हता वाढवू शकतं आणि ते आहे रशिया. आणि म्हणून रशियाला सेंटर स्टेजला ठेवून ह्या सगळ्या ज्या घडामोडी घडतायत त्या घडामोडीकडे अत्यंत बारकाईने बघायला हवं. माझं तर असं मत आहे की R I C Russia, India आणि China हा जर नवीन प्लॅटफॉर्म क्रिएट झाला आणि मग क्वाड आणि तत्सम ज्या व्यवस्था आहेत त्याला मुठमाती मिळाली तरी सुद्धा जगाच्या राजकारणामध्ये एक नवा सौहार्द बघायला मिळेल. आणि त्याच्यामध्ये जे प्रदीर्घ काळापासूनचे एकमेकाचे प्रतिस्पर्धी आहेत, कारण रशिया आणि चीन हा खूप चांगला सौहार्द आहे. आणि आता भारतावरती दबाव का आणतायत डोनाल्ड ट्रम्प, तर भारतावरती पन्नास टक्केची कर संरचना करून रशियाला त्यांना झुकवायचं आहे, कारण रशिया काही केला तयार नाही आहे. अलास्कामध्ये जी चर्चा होणार आहे त्या चर्चेमध्ये युक्रेन आणि रशियाचं युद्ध थांबवावं आणि त्यातनं आपण कसे जगाच्या शांततेचे प्रवक्ते आहोत आणि आपण प्रत्यक्ष कृती करतो असं जगाला दाखवून द्यावं आणि त्यायोगे नोबेल पारितोषिक स्वतःच्या पदरात पाडून घ्यावं. अशा राष्ट्रांनी की ज्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेलसाठी पाठिंबा दिलाय त्या राष्ट्रांची सुद्धा मजबुरी मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, त्यासाठी मला आधी अभ्यास करावा लागेल. पण ही जी काही अचानक ठरलेली आणि होत असलेली भेट आहे, चीनचे परराष्ट्रमंत्री भारतात येणं आठ येत्या सोमवारी, त्यानंतर म्हणजे अठरा तारखेला, त्यानंतर दोनच दिवसांनी एकवीस तारखेला अजित डोभाल यांचं रशियाला जाणं, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचं भारतात येणं, भारताच्या पंतप्रधानाचं शी जिनपिंग यांना भेटण्यासाठी चीनला जाणं, तर एक मोठी घडामोड ही आंतरराष्ट्रीय पातळीवरती घडताना दिसते आहे आणि त्याचं सूक्ष्म विश्लेषण आपल्याला करावं लागणार आहे, कारण शेवटी आपल्या राष्ट्राच्या हिताचा इथे संबंध येतो आहे. डोनाल्ड ट्रम्प हे अत्यंत विक्षिप्तपणे वागतायत आणि त्या विक्षिप्तपणाला उत्तर देण्यासाठी तुर्तास तरी भारताकडे कोणताही तोडगा नाहीये, ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन हा जो नवीन सौहार्द, नवा मंत्र तयार होतोय त्याचं विश्लेषण आपल्याला करायचं आहे. थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती, हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, खास करून जे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतायत आणि ज्यांना आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये रस आहे अशा लोकांनी हे व्हिडिओ जरूर बघायला पाहिजेत आणि शेअर करायला हवे. थांबूया.